वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अर्थात जळी स्थळी काष्ठी पाषाणी वसलेल्या परमेश्वरा, हे सृष्टीच्या विधात्या, हे पृथ्वीच्या निर्विका, या ठिकाणी राऊत परिवार आणि क्षीरसागर परिवार या दोन्ही परिवाराचे हे मंगल कार्य, विवाह कार्य अगदी निर्विघ्नपणे पार पडू दे. बुद्धीची आणि मांगल्याची देवता असणाऱ्या गणराया चरणी आपण सर्वजण या ठिकाणी या सुंदर अशा वृंदावन स्थळी या सुंदर अशा गार्डनमध्ये उपस्थित झालेला आहात. सर्व अतिथीगणांचं या सुंदर अशा गार्डनमध्ये राऊत परिवार आणि क्षीरसागर परिवार या दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे. बाहेर थांबलेल्या, इतरत्र बसलेल्या सर्व अतिथीगणांना विनंती आहे, आपल्या सर्वांच्या मनोरंजनासाठी उभय परिवाराच्या वतीनं सुंदर अशी बसण्याची आसन व्यवस्था आणि मनोरंजनासाठी सुंदर असा मराठी, हिंदी भावगीत, भक्तिगीत, चित्रपट गीतांचा ऑर्केस्ट्रा आपल्या सर्वांच्या मनोरंजनासाठी या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी सुंदर अशी बसण्याची आसन व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सर्व बाहेर थांबलेल्या, अगदी भोजन कक्षाकडे उपस्थित असणाऱ्या सर्व अतिथीगणांना विनंती आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी आतमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचंय. ही महाराष्ट्राची भूमी, ही संतांची भूमी, ही संतांची परंपरा जोपासणारी आपली माणसं आज या लग्न सोहळ्याचा भाग होण्यासाठी या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहे. संत महंतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या चंपावती नगरीतील या भूमीमध्ये हा मंगलमय विवाह सोहळा या ठिकाणी पार पडत असताना संत महंतांचे आशीर्वाद अगदी या ठिकाणी या दोन्ही परिवारांच्या पाठीमागं लाभलेले आहे. अगदी संत महंतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पवित्र भूमीमध्ये कुलदेवतेचा कृपाशीर्वाद, वेदमंत्रांची पवित्रता, अगदी अग्निहोमाची पवित्रता आणि खास करून आपल्या सगळ्यांची या ठिकाणी उपस्थिती या सर्वांना साक्षी ठेवून हा मंगलमय विवाह सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीच्या माध्यमातून या ठिकाणी पार पडणार आहे. अगदी आपण सर्वजण वेगवेगळ्या स्तरावरील मान्यवर मंडळी, या सुंदर अशा लग्न सोहळ्याचा साक्षीदार होण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. सर्व उपस्थितांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. सनईचा मंजूळ स्वर आणि त्यात मिसळलेल्या वाद्यांचा गजर, मंगलमय कुंकुम आणि त्यावर उमटलेली सोनपावलं, सुगंधानं भरलेलं वातावरण आणि आप्तेष्टांची लगबग आणि मुखावर प्रसन्न हास्य घेऊन नव्या जीवनाची सुखस्वप्ने घेऊन प्रीतीची दोन पाखरं अनंत स्वप्न उराशी बाळगून प्रवेश करीत आहेत इवल्याशा घरट्यात, जे सजलं आहे ऋणानुबंधनाच्या धाग्याने आणि त्यांना पंखात बळ हवंय आपल्या आशीर्वादाचं, आपल्या आशीर्वादाची भरगच्च अशी पाखरण आणि शिदोरी घेऊन आपण सर्वजण या महंत मांगल्याच्या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी वृंदावन गार्डन या शुभस्थळी आपल्या सर्वांचे या ठिकाणी शुभागमन, आपल्या सर्वांचं राऊत परिवार आणि क्षीरसागर परिवार या दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे.